नामवाचे श्रवण कीर्ती, नामवाचे श्रवण कीर्ती केली कमी कमी. नामवाचे श्रवण कीर्ती पाऊले चित्ती समान. काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. रिपीट कमी. कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा. काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. निळा म्हणे स्वरूप सिद्धी, निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. काळ सार्थक केला त्यांनी धरिला म्हणे विठ्ठल. जे आता डबल येतोय ते कमी झालं पाहिजे. आता फक्त इको नॉर्मल त्याला आला पाहिजे. आता माझं बोलणं सगळ्याला कळलं पाहिजे. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रहि समागत तिष्ठं तमानंद कंदो परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू, मस्तक हे पायावरी या वार करी संताच्या. शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तयान बाधी क्रोध काम. नाम वाचे श्रवण कीर्ती, नाम वाचे श्रवण कीर्ती, पाऊले चित्ती समान. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंग आजच्या पवित्र, अजूनही कमी पूर्ण जीवन. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या पवित्र कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग. देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्रीमंत श्री ज्ञानेशी प्रिय जगद्गुरु तुकोबाराय यांचे एकनिष्ठ शिष्य पिंपळनेर निवासी निळोबाराय यांचा चार चरणाचा आणि मानवी जन्म मिळाल्यानंतर मानवी जन्माची सार्थकता कशाने होते तो प्रतिपादित करणारा नामपर प्रकरणातला अभंग आहे. विढाला.
पैकी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, खऱ्या अर्थानं हा भव्य दिव्य कार्यक्रम किम निमित्तानं आहे, आजची कीर्तन सेवा किम निमित्तानं आहे. तुम्हाला सर्वांना चांगलं माहित असलं, सर्वांना चांगलं ज्ञात असलं तरी वक्त्याची इति कर्तव्यता या ज्ञान अल्पसा परिहार देणं अगत्याचं समजून खऱ्या अर्थानं श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर संचलित श्री संत सद्गुरू बाळूमामा बग्गा क्रमांक चौदा आज या मेंढी माऊलीचं आगमन होऊन चौथा दिवस आहे आणि त्या चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा समस्त आयोजक, ग्रामस्थ, नियोजन कमिटी यांच्या वतीनं माझ्याकडे देण्यात आलेली. सर्वांना धन्यवाद. पैकी गायनाच्या साथीसाठी जे या ठिकाणी उपस्थित आहेत ते आदरणीय हरिभक्तीपरायण स्वर सम्राट भजन सम्राट आमचे माऊली महाराज असतील. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तीपरायण स्वर सम्राट भजन सम्राट युवा कीर्तनकार आमचे दीपकजी महाराज पवार असतील. त्याचबरोबर या बाजूला जे उभा आहे ते आदरणीय आपल्या परिसराचं वैभव ज्येष्ठ कीर्तनकार, आमच्यापेक्षा वयानं ज्ञानानं ज्यांचा अधिकार श्रेष्ठ आहे ते आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे मोरे बाबा असतील. त्याचबरोबर आदरणीय महादेव महाराज असतील. मृदंगावरती जे गोड साथ करतायत आपल्या भागाचं, आपल्या परिसराचं, आपल्या सोलापूर जिल्ह्याचं, माळशिरस तालुक्याचं वैभव मृदंग सम्राट मृदंग वैभव, जेवढे द्यावे तेवढे अण्णा पदव्या कमीच आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण माझे जिवलग मित्र मृदंग सम्राट आमचे विशालजी महाराज जाधव, एकदा या सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळी द्या सगळ्यांसाठी. त्याचबरोबर विनयकरी बाबा असतील ज्यांची गोड वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी उपस्थित आहेत ते माझे जिवलग मित्र, माझे मोठे बंधू आदरणीय हरिभक्तीपरायण आपल्या परिसराचं नव्हे सबंध महाराष्ट्राचं कीर्तन क्षेत्रातलं एक जडवर रत्न, एक कीर्तन क्षेत्रातलं वैभव आदरणीय हरिभक्तीपरायण अमोलजी महाराज सुळ यांची ज्ञान वैभव वारकरी शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेसाठी जरा एकदा जोरदार टाळी द्या. त्याचबरोबर या ठिकाणी जे आवर्जून उपस्थित आहेत आमचे काटकर सागरजी महाराज काटकर असतील. त्याचबरोबर परिसरातील अपरिचित परिचित सगळे कीर्तनकार, गायक, वादक सगळे मंडळी असतील ज्यांच्या माध्यमातून हे कीर्तन शूटिंग होते, ज्यांच्या माध्यमातून हे आपल्याला पुन्हा पुन्हा पाहायला मिळणार आहे. आता बरेच चॅनल या ठिकाणी आहेत, त्यामध्ये ज्यांचा आवर्जून उल्लेख करावा असे आदरणीय माझे जिवलग मित्र आमचे चैतन्य दादा यांचा ओम साई क्रिएशन हा चॅनल आहे. त्याचबरोबर बाळूमामा शिवार नामानं बाळूमामाचा हरिजागर, अजून कोणाचं काय,
बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक बारा.
बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक बारा, तुमचं तेच आहे ना ओम साई? हा ओके. एकदा सर्वांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांची गोड साऊंड सिस्टम आहे, काय नाव आहे दादा? घुले साऊंड सिस्टम. सर्वांना धन्यवाद. या बग्ग्याचे कारभारी, उपकारभारी, सगळे सेवेकरी, पुजारी सर्वांच्या चरणावरती विनम्र व नतमस्तक कीर्तनाला सुरुवात. विधाला.
अभंग निळोबारायांचा आणि अभंगात निळोबाराया सार्थकी जीवनाची भूमिका प्रतिपादित करतायत. आवाज सगळ्यांना स्पष्ट येतो? थोडा अजून इको कमी करता आला तर करा. अभंग निळोबारायांचा आहे आणि या अभंगात निळोबाराया सार्थकी जीवनाची भूमिका प्रतिपादित करतायत. तसं पाहायला गेलं तर काटकर महाराज.